Hello friends, welcome to back my channel Beauty Palace. मी सारिका जाधव. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे ओघळलेले कान कसे चिटकवायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्टिक घेऊन एअर होलला आतून व्यवस्थित लिक्विड लावणे, अशा प्रकारे लोशन लावून घेणे, आपल्या हातामध्ये ग्लोव्ज घालणे हे आवश्यक आहे. इतर स्किनला ते लोशन लागू नये याची काळजी घ्यावी. नंतर चिकट टेपने व्यवस्थित चिटकवून घेणे. हा जो आपण चिकट टेप लावत आहे तो 10 दिवसानंतर काढायचा, तोपर्यंत काळजी घ्यायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.